संवाद मराठी लाईव्हच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक नंदकुमार ओसवाल, उद्योजक, खोपोली. कोकण रेल्वेची राष्ट्रसेवेत 35 वर्ष पूर्ण, भव्य स्थापना दिन सोहळा वाशीमध्ये साजरा. कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडने आपला 35वा स्थापना दिन 15 ऑक्टोबर 2025 रोजी वाशी येथील सिडको एक्झिबिशन अँड कन्व्हेन्शन सेंटरमध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला. या कार्यक्रमाला अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक संतोष कुमार झा तसेच इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळी संस्थेच्या 3 दशकांहून अधिक काळाच्या यशस्वी प्रवासाचा आढावा घेण्यात आला. 6 जून 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कोकण रेल्वेने बांधलेल्या USBRL प्रकल्पातील कटारा संगलदान विभागाचे उद्घाटन झाले. या प्रकल्पात जगातील सर्वात उंच चिनाब पूल आणि भारताचा पहिला केबल स्टेड रेल्वे पूल अंजी खाड पूल यांचा समावेश असून भारतीय रेल्वे अभियांत्रिकीच्या इतिहासातील एक भव्य कामगिरी ठरली. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.